मी आज काय बनवते?
बेटा मी ना भोपळ्याचा भोपळ्याला किसून घेते आणि त्याच्या दशम्या बनवते.
ओ वाव.
आणि खूप लहान मुलांना हेल्दी पण असतात या दशम्या. आणि त्याची भाजी केली ना मुलं खात नाही, त्याच्यासाठी म्हटलं आज किसून घेऊ आणि दशम्या करू. आणि याला खूप म्हणजे पाणी पण असतं आणि खाल्लेलं खूप चांगलं असतं. सो आता किसून घेते मी आणि मग पुढची प्रोसेस दाखवते दशमींची.
में ट्विस्ट है, तू खुद ही बोर्डिंग स्कूल जाना चाह रहा है।
दोघं भाऊ बहीण. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आधी दाखवलं की मी भोपळा किसून घेतला होता. आता तो त्याचं पाणी वगैरे काढून घ्यायचं आहे आपल्याला, पिळून घ्यायचं आहे त्याला, मग ॲड करायचं आपल्याला पिठामध्ये. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे कांदे बारीक कापून घ्यायचे आणि जिरं लसूणची पे हां जिरं आणि लसूण बारीक कुटून घेतलेलं आहे. इथं घेतलं आहे मी तांदूळाचं पीठ, डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं. हे बघा, तांदूळाचं पीठ आहे, डाळीचं आहे, ज्वारीचं आहे आणि इकडे गव्हाचं आहे. आपल्या क्वांटिटीनुसार हे पीठ घेऊ शकता तुम्ही. इकडे कांदे आणि लसूणची पेस्ट, इकडे भोपळा. खूप असे हेल्दी आणि खूप पौष्टिक दशम्या असतात या. आणि लहान मुलं भाजी पण खात नाही, मग त्यानिमित्ताने असं केलं की त्यांच्या पोटात पण जातं आणि शिवाय म्हणजे त्याच्यात पाणी पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरात पाणी जायलाच हवं असं कुठल्याही भाजी भाजीने वगैरे असं काही. तर हे खूप हेल्दी आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. आणि त्याच्यात आता मी मीठ आणि चटणी पावडर, हळद वगैरे असं ॲड करते. थोड्या वेळात दाखवते मी तुम्हाला. आता हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे. डाळीचं पीठ, ज्वारीचं, तांदूळाचं आणि गव्हाचं पीठ. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूया चटणी पावडर. हे पण आपल्या चवीनुसार तिखट कमी जास्त घेऊ शकतो. हळद आणि मीठ टाकू. आणि त्याच्यानंतर आपण इकडे घेऊ कांदे, ज्याचे आपण बारीक कापून घेतलेले आहेत. इकडे घेऊ लसूण आणि जिरे.
त्याच्यामध्ये आपण याचं पाणी काढून घेतलेलं आहे भोपळ्याचं. ते पाणी जर राहू दिलं ना आपण त्याच्यामध्ये तर ना खूप पातळ होऊन जातं पीठ, मग त्याच्यामुळे लाटायला जमत नाही ते दशम्या. त्याच्यामुळे मी पूर्ण पीठ आधीच काढून घेते. याला सर्व एकजीव करायचं. सो अशा पद्धतीने हे दशमीचं पीठ मळून घ्यायचं. तर मी पूर्ण मळल्यावर तुम्हाला भेटते. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आणि जितकं घट्ट भिजता येईल तेवढं घ घट्टच भिजायचं आहे, कारण की नंतर नंतर पातळ होत जातं ते. अशा पद्धतीने गोळा तयार केला आहे. आता याला थोडा वेळ रेस्ट करायला ठेवते आणि मग लाटायला घेते, तुम्हाला भेटते. आता गोळा करून घ्यायचा. आणि हो, एक गोळा बनवताना पोळीचा असो किंवा दशमीचा, तेल लावल्यानंतर पीठ टाकायचं त्याच्यावर आणि तेलाची क्वांटिटी कमी ठेवली तरी चालेल, पण खूप छान फुगतो आणि नरम पण होतं, पोळी असो किंवा दशमी असो. आता लाटून घेते. आणि संध्याकाळच्या वेळेला तर खिचडी, दशमी किंवा पिठलं पोळी हे नेहमी असतं. तुमच्याकडे काय काय बनवतात, काय काय असतं संध्याकाळच्या वेळेला, सो कमेंट करून सांगा मला. आता बघा तव्यावर टाकलं आहे आज. आणि हो, एक सांगायचं राहिलं, कोथिंबीर असली तुमच्याकडे तर नक्की टाका. आज माझ्याकडे अवेलेबल नव्हती, सो मी अवॉइड केली, तुम्ही नक्की टाका. तेल टाकून घ्यायचं आणि छान खरपूस भाजून घ्यायचा.
बघा दिसतो पण किती छान मस्त. अशा पद्धतीने तुम्ही पण ट्राय करून बघा या दशमींचा. आणि खास करून आपण मेथी, पालक वगैरे यांचे तळपाटे किंवा दशम्या नेहमीच खातो, पण भोपळ्याच्या भाजी करण्याऐवजी दशम्या करा, खूप छान हेल्दी टेस्टी लागतात. सो अशा पद्धतीने माझी पहिली दशमी छान झाली आहे. आता मी बाकी पण करून घेते, तुम्ही पण बनवा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. So bye. हे बघा, ही बारीक वाटलेली चटणी आहे लसूण वगैरे टाकून, खूप टेस्टी. अशा पद्धतीने या जेवणाला मैत्रिणींनो आज छान मेनू आहे, दशमी आणि लाल चटणी. So bye, enjoy it.